तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग थोडा खास असणार आहे आपल्यासाठी, कारण का आम्ही तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शूटिंग दाखवणार आहोत आमची. तर चला तर सुरू करूया आजचा ब्लॉग.
आजचा व्हिडिओ साडीवर असल्यामुळे मी बंटीला साडी घालत होतो. मला पण तेवढी परफेक्ट साडी घालता येत नाही, पण आम्ही अशी आदरकच्चीच साडी घालून व्हिडिओ शूट करतो. आमचा व्हिडिओ शूट करण्यामागे एकच उद्देश राहतो की आपली पब्लिक हसली पाहिजे. बस पब्लिकला हसवण्यासाठी मग आम्ही कोणते पण व्हिडिओ असे मनोरंजक करतो. बाकी तुम्ही बघू शकता मी साडीच्या मिरवण्या पाडत आहे.
तर मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आता याच्यानंतर व्हिडिओची शूटिंग सुद्धा आम्ही दाखवणार आहोत. चला, ये लो हमारी वाइफ तैयार हो गई. चलो स्टार्ट. ए बायको, कुठे गेलतीस एवढ्या सकाळी?
मी इंग्लिशच्या क्लासला गेलते.
इंग्लिशच्या क्लासला गेलतीस? आणि तुला इंग्लिश येते काय?
हा, मला इंग्लिश लय येते.
लई येते?
हा.
मग मी तुला एक प्रश्न विचारतो, अं, मग मी तुला की नाही एक वाक्य विचारतो, त्याला ट्रान्सलेट करून मला सांग.
हो सांगते, विचार.
हो सांगते, विचारा.
विचार म्हणलो.
विचार म्हणला.
विचार म्हणलो.
डबल घे, डबल डबल. हा चल, वन टू थ्री ऍक्शन. मी तुला एक वाक्य विचारतो, त्याचं की नाही मराठीत अर्थ सांग मला.
हो सांगते, विचारा.
हा, शेअरिट म्हणजे काय?
शेरेट म्हणजे अं, हो, काय काय होतं? वाघाने जेवण केलं.
वाघ जेवण करा.
वाघ जेवण करायला आता तुला
दोन दिन गेले. हा, वन टू थ्री ऍक्शन. हा, शेरिट म्हणजे काय?
शेरेट म्हणजे वाघ जेवण करायला आहे. मला तुम्हाला वाटते मला काहीच आहे ना, हे वाक्य तर लय सोपं आहे. ला.
वन टू थ्री, त्याचा मराठीत अर्थ सांग.
अय, एवढे ना काय मला, तुम्हाला तर वाटते मला काहीच आहे ना, हे वाक्य तर लय सोपं आहे. सेरेट म्हणजे वाघ जेवण करायला आहे.
लई हुशार असं.
हं, मग मी लय हुशार हवन. येतो मग.
जा घरात.
हे बंटीचा लास्टचा व्हिडिओ होता. आता त्याची शूटिंग झाली होती, आता माझी शूटिंग बाकी होती. आता ते मग माझी शूटिंग घेता आम्ही.
ए, एवढ्या सकाळ सकाळी कुठे गेलतीस?
मी क्लासला गेलते.
इंग्लिशच्या क्लासला गेलतीस? आणि तुला इंग्लिश येते काय?
हो मला इंग्लिश येते, लय येते.
असं? मग मी की नाही तुला एक वाक्य विचारतो, त्याचा मला मराठीत अर्थ सांग.
हो विचारा.
शेरीट म्हणजे काय?
आणि सोपं तर आहे, सेरेट म्हणजे वाघ जेवण करायला.
लय हुशार आहेस.
मग लय हुशार आहो.
चल होय घरात. तर मित्रांनो आता घातलाय आम्ही धोतर, हे बघू शकता. आता आपला आहे धोतरावरचा शूट. आता आम्ही तुम्हाला धोतरावरची शूटिंग दाखवणार आहोत. तर चला मग सुरू करूया आपली शूटिंग.
चला पब्लिक.
तर मित्रांनो बघू शकता आता दाढीसाठी मेकअप चालू आहे आपलं.
मेकअप झाल्याच्या नंतर मग आपला शूट होईल. तर मित्रांनो, आता झाला आपला मेकअप कंप्लीट. तर चला आता आपण शूट करू.
एक दोन तीन एक दोन तीन स्टार्ट.
तीन बरं. अबे हरामखोरा, तू मया पोरीला परपंच मारतोस होय बे? हा अबे हरामखोरा, मया पोरीला परपंच मारतोस?
अहो मामा, मी तुमच्या पोरीला फुलं घेऊन परपत मारलो नाही हो. तुमच्या पोरीचं काळ जर तोंड बघल्या बघल्या मी फुलं फेकूनच गेलो.
हा मया पोरीला काय म्हणतोस? हा?
आयो मायो.
तर मित्रांनो, आता आपला दुसरा बी शूट कंप्लीट झाला. बघू शकता इथं बंटीन शिवा क्लिप चेक करत आहेत, कशी आली काय नाही. आयो मायो.
पब्लिक लाईक कमेंट देणार करा. ब्लॉगला असं पळवा असतं ना.
इथपर्यंत आपले दोन शूट कंप्लीट झाले होते. आता आपल्याला करायचा होता तिसरा शूट. आता तिसरा शूट करण्यासाठी आता आम्ही गेलो हॉटेलकडे आणि तिथं जाऊन मेकअप सुरू केला.
गायज बघू शकता आता मेकअप चालू आहे आपला दुसऱ्या शूटिंगचं,
हमारे गाव का काला काला कौवा.
काला कौवा.
ते काला कौवा काट खाएगा.
काळ्याचा व्हिडिओ आहे, मेकअप चालू आहे. आता मेकअप झाला की आपण आता शूट करणार आहोत.
म्हणा नरड्यातली गोटी खाली घालशील मग.
बघू शकता तुम्ही.
होय, क्या नरड्यातली गोटी खाली घालशील, बक्कम खाली जाईल.
हा बस झालं. <laughs> ते काढून ठेव त्याच्यात, म्हणजे अजून लागते आपल्याला काळ्याचा व्हिडिओ करायला.
इथं आता आमचं मेकअप कंप्लीट झालं. आता आम्ही आता शूट करतो. शूट करताना अचानक एक गाडी आली होती, त्यामुळे आम्हाला डिस्टर्ब झालं.
अरे डोळे बिळे एकच झाले.
गाडी जाईपर्यंत मग आम्ही थोडा टाइमपास केला आणि मग शूटला सुरुवात केली.
चल वन टू थ्री ॲक्शन.
अरे काय झालं काय तुला लय उंगळ घ्या तोंड करायलास.
अबे पोट दुखायले बे, तुझ्याकडे काय औषध असेल तर सांग की.
One two three action.
ए ऐक की, अबे रस्त्यामध्ये काळा झिरकुत्र हिंडा आले, बघून जाय.
काय?
Okay.
काय?
मित्रांनो, तुम्हाला जर शूट केलेले हे व्हिडिओ बघायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत आमच्या अकाउंटच्या, इंस्टाग्रामच्या, त्यावर क्लिक करून तुम्ही आमचे हे व्हिडिओ बघू शकता.
Action.
इन्स्टाला तुम्ही फॉलो पण करू शकता आम्हाला.
ए काळ्या कुठं चलास? ये की बस की.
दुसरा.
अरे काय अरे काय काय झालं तुला? लय वंगळ घ्यान तोंड करायलास.
अबे लय पोट दुखायले बे, काही तुझ्याकडे औषध असेल तर सांग की.
अबे आहे की, एका काळ्या डबीमध्ये एक औषध देते.
अबे काय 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 लावा स्मोक आहे नाव आहे की नाही?
अरे बस की.
अबे हट, चलो मी.
याच्यानंतर आमचा तिसरा पण व्हिडिओ शूट झाला.
मित्रांनो, आजचे आपले सगळे शूट कंप्लीट झालेत. तर आता आम्ही बनवायला चहा. आता चहा बनवायचा, चहा पियायचा आणि घरला निघायचं.
मग चहा झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि घरला जायसाठी निघालो.
तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आपला ब्लॉग इथं संपलेला आहे.
मित्रांनो, ब्लॉग पुरा शेवटपर्यंत बघा, लाईक, कमेंट, शेअर दनादन करा आणि सरप्राईज करा, सरप्राईज.
त्याचा अर्थ सबस्क्राईब करा. तर भेटू ता पुढच्या ब्लॉग मध्ये.
हा,
तोपर्यंत बघत राहा अखिलेश पांचाळ वाईन्स.
Bye bye.
नक्की शेवटपर्यंत बघा पब्लिक.